नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. गेल्या काही दिवसापासून राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट पुन्हा एकदा शरद पवारांसोबत येऊन राष्ट्रवादी एकसंघ होणार अशी चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. या संदर्भात बोलत असताना राष्ट्रवादीचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अजित पवार गटाबद्दल आणि अजित पवारांच्या मुख्यमंत्रीपदाबद्दल अतिशय सूचक विधान करत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. नेमकं यावेळी जयंत पाटील काय बोललेत पाहूया.
साहेब, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री अजित पवार असे फलक आता लागायला लागलेत. बारामतीला त्याची आज सकाळपासून सुरुवात झाली. खरंच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री अजित पवार होतील तुमच्या माध्यमातून किंवा काय?
नाही नाही, प्रश्न विचारण्यात जरा दोष होतोय. आमच्या माध्यमातून तर प्रश्नच नाही. आणि त्यांचे समर्थक त्यांना मुख्यमंत्री करू इच्छित आहेत असा त्याचा अर्थ.
साहेब, नाव जाहीर कर.
आता त्याची काळजी हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी करायची आहे. मी गरीब माणूस आहे, मला काय.
साहेब, मोर्चाला जाताय तुम्ही आता. मोर्चानंतर काय भूमिका असणार आहे पक्षाची काय?
या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला आहे असं आम्ही समजतो. महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना प्रचंड संताप आला आहे या सरकारच्या भ्रष्टाचारी नाकर्तेपणाचा. त्यामुळं महाराष्ट्रभर आता आंदोलन याच्यावर होणार आहे. महाराष्ट्रभर शिवप्रेमी एकत्रित येतील आणि या सरकारचा निषेध करतील. सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागितली पाहिजे, नैतिक जबाबदारी सरकारने स्वीकारली पाहिजे आणि त्यासाठी सरकार मोकळ्या मनाने पुढं आलं पाहिजे आणि महाराष्ट्रातली जनता या सरकारला त्यांचं प्रायश्चित्ताचं माप त्या सरकारच्या पदरात घालेल असा आमचा विश्वास आहे.
साहेब, मोदींच्या दौऱ्यात तेव्हा जवळजवळ कोट्यावधी रुपये खर्च केला, 3 ते 4 हेलिपॅड बांधली, ती आज हेलिपॅड नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पण पडला. जर एक महाविकास आघाडी सरकारच्या काळात जर एका अर्थ भ्रष्टाचाराचा आरोप झाला तर सीबीआय आणि ईडीची धमकी दिली जात होती. आज एवढा 300-400 कोटीचा हा सगळा घोटाळा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यातला, त्याच्याबाबत तुम्ही काय मागणी करणार आहात का?
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा, काल परवा जळगावला झालेला दौरा, प्रचंड सरकारी पैसे खर्च होत आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेनं अजूनपर्यंत कधीही असा अनुभव घेतलेला नाही. 8-8, 10-10, 15-15, 20-20 कोटी रुपये एकेका दौऱ्यावर खर्च केले जातात. सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च होतात. यांना पेन्शनरना द्यायला पैसे नाहीत, यांना संजय गांधी निराधार योजनेत घेणाऱ्या लोकांचे पैसे वेळेवर देता येत नाहीत, अनेक योजनांचे पैसे सरकारला वेळेवर देता येत नाहीत. पण या इव्हेंट म्हणून म्हणतो की हे सरकार इव्हेंट जीवी आहे आणि इव्हेंट करायच्या, प्रचंड त्याच्या प्रसिद्ध्या करायच्या, मुळात तपशिलात लोकांच्या हातात काहीच मिळत नाही. शेवटी कार्यक्रम झाला, लोकांच्या हातात लक्षात येतं की हातात आपल्या भोपळा मिळाला.
त्यामुळं या सरकारविषयीच राग आहे आणि हे सरकार वारंवार अशा इव्हेंट करत आलेलं आहे. इथला कार्यक्रमही त्याचाच तो भाग होता, जो अनेक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या आता ते लाडकी बहीण योजना त्याचे कार्यक्रम सध्या वेगळे सरकारकडून चालू आहेत. अरे तुम्ही दिले ना त्या महिलांना, जाऊ देत ना पैसे, त्याच्या आधीच यांच्या चर्चा आणि जाहिराती आणि कार्यक्रम चालू आहेत. म्हणजे सामान्य जनतेशी काही देणं घेणं नाही. सरकारी पक्षाने.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.